महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जवळपास महिन्याभरानंतर मंत्रिमंडळाचं khatevatap आता जाहीर झालंय. खातेवाटपात कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं मिळालं, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या मंत्र्यांना कोणती खाती मिळाली हे आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही बघताय SayHiToSky. Video आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. सुरुवात करूयात devendra fadnavis यांच्यापासून. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे गृह खातं आणि ऊर्जा खातं या दोन खात्यांबरोबरच लॉ अँड ज्युडिशरी म्हणजे कायदा व न्याय, तसेच जनरल ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क अशी खाती सुद्धा devendra fadnavis यांच्याकडे असणार आहेत. यानंतर पाहूयात माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ shinde यांच्याकडे नगरविकास खातं कायम ठेवण्यात आलेलं आहे. तसेच त्यांना गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक प्रकल्प या खात्यांचा कारभार देण्यात आलाय. एकनाथ shinde यांचा गृह खात्यासाठी आग्रह होता अशी चर्चा होती, कारण आधीच्या वर्षी जेव्हा एकनाथ shinde मुख्यमंत्री होते तेव्हा गृह खातं हे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे होतं. मात्र गृह खातं भाजपने आपल्याकडे कायम ठेवलंय आणि शिंदेकडे नगरविकास खातं आणि गृहनिर्माण खातं दिलेलं आहे. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका आणि पालिका निवडणुका पाहता नगरविकास मंत्रालयाच्या मार्फत एकनाथ shinde आपलं महत्त्व वाढवताना दिसू शकतात. त्यानंतर महायुतीमधले दुसरे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना अर्थ खातं आपल्याकडे कायम ठेवण्यात यश मिळालंय आणि सोबतच उत्पादन शुल्क या खात्याचा कारभार त्यांच्याकडे सोपवण्यात आलाय. हे खातं यापूर्वी शिवसेनेकडे होतं. आता पाहूयात की इतर नेत्यांकडे कोणकोणत्या खात्यांचा कार्यभार देण्यात आलाय. पहिलं नाव आहे भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांना महसूल खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. मंत्रिमंडळातलं मोठं खातं म्हणून महसूल खात्याकडे पाहिलं जातं. यापूर्वी या खात्याचा कार्यभार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे होता. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. यापूर्वी एकनाथ shinde यांच्या मंत्रिमंडळात हे खातं devendra fadnavis यांच्याकडे होतं. यानंतर राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण या खात्याची जबाबदारी कायम ठेवण्यात आलेली आहे. मागच्या वेळी सुद्धा या खात्याची जबाबदारी त्यांच्याकडेच होती. पुढचं नाव आहे ते म्हणजे चंद्रकांत पाटील यांचं. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च आणि तंत्रशिक्षण खातं कायम ठेवण्यात आलंय. तसेच संसदीय कार्यमंत्री हे खातं सुद्धा त्यांच्याकडे कायम ठेवण्यात आलंय. त्यानंतर गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन या खात्यांचा कार्यभार देण्यात आलाय. आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी यापूर्वी राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांच्याकडे होती. यानंतरचं मंत्रिमंडळातलं पुढचं नाव म्हणजे गणेश नाईक यांच्याकडे वन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी या खात्याची जबाबदारी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होती. सध्या मुनगंटीवार मंत्रिमंडळात नाही. यानंतर शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वीही गुलाबराव पाटलांकडेच या खात्याची जबाबदारी होती.
तर दादा भुसे यांच्याकडे राज्याचे शिक्षण मंत्री या पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. हे खातं शिंदेच्या मंत्रिमंडळात दीपक केसरकर यांच्याकडे होतं, मात्र त्यांना मंत्रिमंडळातनं आता वगळण्यात आलेलं असून ही जबाबदारी आता दादा भुसे यांच्याकडे देण्यात आली आहे. यानंतर संजय राठोड यांना मृदा आणि जलसंधारण या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी शिंदेच्या मंत्रिमंडळात यांच्याकडेच हा कारभार होता. तर राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांना अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खातं देण्यात आलं आहे. हे खातं मागच्या वेळी छगन भुजबळ यांच्याकडे होतं, मात्र आता त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलंय. यानंतर पुढचं नाव आहे मंगल प्रभात लोढा. त्यांना स्किल डेव्हलपमेंट म्हणजे कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता ही खाती देण्यात आली आहेत. मागच्या वेळी mahayuti सरकारमध्ये त्यांच्याकडेच या खात्याची जबाबदारी होती. त्यासोबत उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं जे आहे ते कायम ठेवण्यात आलंय. तसेच मराठी भाषा विभाग सुद्धा उदय सामंत यांच्याकडे सोपवण्यात आलाय. यानंतरचं पुढचं महत्वाचं नाव आहे ते म्हणजे पंकजा मुंडे. त्या भाजपच्या महिला मंत्री, कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांना पर्यावरण या खात्यासहित पशुसंवर्धन आणि क्लायमेट चेंज या खात्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. मागच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे पर्यावरण हे खातं होतं, तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पशुसंवर्धन खातं होतं. पुढचं नाव आहे अतुल सावे. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी वेलफेअरचं खातं देण्यात आलं आहे. तसेच दुग्ध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा या खात्यांची जबाबदारी त्यांना सोपवण्यात आली. त्यानंतर शिवसेनेचे शंभूराज देसाई यांना पर्यटन विभाग सोपवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय याची जबाबदारी देखील त्यांच्याकडे सोपवण्यात आली. पुढचे मंत्री आहेत आशिष शेलार, जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याकडे I T म्हणजे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य ही खाती देण्यात आलेली आहेत. तर आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा एकदा महिला आणि बालकल्याण मंत्रालयाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. म्हणजेच पुन्हा राष्ट्रवादीकडेच हे खातं कायम असणार आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे. कोकाटे हे पहिल्यांदाच मंत्री झालेत आणि त्यांना कृषी मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. मागच्या वेळी हे खातं आधी सेनेकडे होतं आणि नंतरच्या विस्तारात धनंजय मुंडे यांना हे खातं देण्यात आलं होतं. यंदा हे खातं सांभाळण्याची संधी कोकाटेंना मिळाली आहे. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत पहिल्यांदाच मंत्रिमंडळात समावेश झालेले शिवेंद्र राजे भोसले. त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम वगळून या असलेल्या खात्याची जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. आधी हे खातं भाजपच्या रवींद्र चव्हाण यांच्याकडे होतं, पण यंदा ते मंत्रिमंडळात नाही. पुढचे मंत्री आहेत जयकुमार गोरे. मानखटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे हे पहिल्यांदाच मंत्री झाले आहेत. त्यांना ग्रामविकास आणि पंचायत राज या खात्यांचे मंत्रिपद देण्यात आलंय. आधीच्या सरकारमध्ये हे खातं गिरीश महाजनांकडे होतं. महाजनांना यावेळी वेगळ्या खात्याची जबाबदारी देण्यात आली. यानंतरचे पुढचे मंत्री नरहरी झिरवळ यांना अन्न व औषध प्रशासन या खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मागच्या सरकारमध्ये हे खातं अजितदादांच्या धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे होतं, पण यंदा त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलंय. त्यानंतर पुढचा नंबर आहे shinde गटाचे संजय शिरसाट यांचा.
संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय विभागाचं मंत्रिपद सोपवण्यात आलंय. एकनाथ shinde मुख्यमंत्री असताना हे खातं त्यांनी स्वतःकडे ठेवलं होतं. यानंतरचं पुढचं नाव आहे भाजपचे जयकुमार रावल. जयकुमार रावल यांच्याकडे राजशिष्टाचार आणि विपणन या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पुढचे मंत्री आहेत शिंदेचे विश्वासू आमदार प्रताप सरनाईक. त्यांना परिवहन खातं मिळालंय. एकनाथ shinde मुख्यमंत्री असताना शिंदेंनी हे पद स्वतःकडेच ठेवलं होतं. आता त्यांनी सरनाईकांना या खात्याचा कार्यभार दिला आहे. यानंतरचे मंत्री आहेत भरत शेठ गोगावले. त्यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन या मंत्रालयाचा कारभार देण्यात आलाय. मागच्या वेळी हे खातं माजी आमदार आणि सध्याचे खासदार संदीपन भुसरे यांच्याकडे होतं. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे अशोक उईके, ज्यांच्याकडे आदिवासी कल्याण या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. गतवेळी विजयकुमार गावित हे या खात्याचे मंत्री होते. पुढचे मंत्री आहेत अजितदादांचे मकरंद पाटील, यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन हे खातं देण्यात आलेलं आहे. मागच्या वेळी हे खातं राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांकडे होतं. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे नितेश राणे, त्यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय. shinde सरकारमध्ये या खात्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार होते, पण सध्या त्यांना मंत्रिमंडळातनं वगळण्यात आलंय. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे, ज्यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग, अवकाफ हे खातं देण्यात आलं. त्यानंतरचे भाजपचे भुसावळचे आमदार संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग मंत्रालय मिळालंय. एकनाथ shinde मुख्यमंत्री असताना हे खातं भाजपच्या चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे होतं. त्यानंतरचे पुढचे मंत्री राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मागच्या वेळी या खात्याची जबाबदारी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांच्याकडे होती, मात्र यंदा त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आले. यानंतरचा पुढचा नंबर आहे भाजपच्या आकाश खोंडकर यांचा. पहिल्यांदाच मंत्री बनलेल्या खोंडकर यांच्याकडे कामगार मंत्रालयाचा कारभार सोपवण्यात आलाय. याआधी भाजपचे सुरेश खाडे यांच्याकडे या मंत्रिपदाची जबाबदारी होती. यंदा मात्र सुरेश खाडे यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलंय. यानंतरचे मंत्री शिवसेनेच्या शिवसेनेचे प्रकाश आंबेडकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. गतवेळी हे खातं तानाजी सावंत यांच्याकडे होतं, मात्र आता त्यांनाही मंत्रिमंडळातनं वगळण्यात आलंय. तर हे होतं कॅबिनेट मंत्र्यांचं khatevatap. यानंतर mahayuti सरकारमध्ये सहा राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या खात्यांची राज्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांना शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभागाचं राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. तर भाजपचेच पंकज भोयर यांना गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खाण विभागाचं राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. तसंच भाजपच्या मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण या खात्याचं राज्यमंत्रीपद या ठिकाणी मिळालेलं आहे.
अजितदादांचे राष्ट्रवादी पक्षाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम तसेच उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, विकास पर्यटन, मृदा आणि जलसंधारण या खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालं आहे. तर शिंदेच्या शिवसेनेच्या योगेश कदम यांना गृहनिर्माण, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न आणि नागरी पुरवठा, अन्न आणि अन्न औषध प्रशासन या खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालं आहे. तर हे होतं नवीन सरकारचं संपूर्ण khatevatap. गतवेळच्या सरकारच्या खातेवाटपामध्ये फारसा बदल न करता आपलीच खाती आपल्याच नेत्यांकडे देण्यात प्रत्येक पक्षाच्या नेत्याला यश आल्याचं दिसलं. तर दुसरीकडे काही जुन्या नेत्यांना या मंत्रिमंडळातून वगळून नवीन आमदारांना यावेळी संधी देण्यात आली आहे. या खातेवाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी SayHiToSky या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.